बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
युनियन बँक राहाता यांच्या वतीनं राहाता शहरात स्वयंसहाय्यता समूह हेतू ऋण वितरण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. राहाता नगरपालिकेच्या महिला बचत गट भवनामध्ये युनियन बँक ऑफ इंडिया यांच्या वतीनं घेण्यात आलेला ऋण वितरण शिबिर सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अहमदनगर जिल्ह्यातील राहाता, शिर्डी, कोल्हार, लोणी, प्रवरानगराच्या चार शाखेमधील ग्राहकांना युनियन बँकेच्या वतीनं 1 कोटी 24 लाख रुपयांचं कर्ज वितरण करण्यात आलं. यामध्ये महिला बचत गट, महिलांना व्यवसायासाठी कर्ज, वैयक्तिक कर्ज, मुद्रा लोन तसेच शेतीविषयक अवजारं, ट्रॅक्टर वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी युनियन बँकेचे सहाय्यक महाउपप्रबंधक निशितराज सिंग अहमदनगर, राहता शहराचे उद्योजक सुनील सदाफळ, शिर्डी ब्रांचचे शाखाधिकारी संदीप धाकटकर, प्रवरानगर शाखेचे मॅनेजर अमोल जाधव, राहता शाखेचे मॅनेजर रोहित कांचन, कोल्हार शाखेचे ग्रामविकास अधिकारी वर्षा गमे, शिर्डी शाखेचे मॅनेजर मनोज गोरे, नगर परिषदेचे अंकुश कुसळकर, स्त्री शक्तीच्या अध्यक्षा राजश्री डांगे, मवीन व्यवस्थापक दीपक लुटे, पंचायत समितीचे प्रवीण बारेकर, नगर परिषदेचे OS Kakasaheb Shirsat, नगर परिषदेच्या सुरेखा जोगदंडकर, सौ अर्चना चौधरी, मिनात नागरगोजे, युनियन बँकेचे प्रशांत जाधव आणि आदी मान्यवर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमोल जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिर्डी युनियन बँकेचे शाखाधिकारी संदीप धापटकर यांनी केलं.
आज दिनांक 20 जून 2024 को union bank of India Ahmednagar क्षेत्र की तरफ से राहाता, शिरडी, परवारा नगर और कोल्हार, इन चार ब्रांचों के ने राहाता में ऋण वितरण शिविर का आयोजन किया, जिसमें हमने 1 करोड़ 24 लाख रुपए के ऋण विभिन्न लाभार्थियों को, जिसमें कि SHG group थे, बहुत सारी महिलाएं थीं, उनको ऋण का वितरण किया है। और इसी तरीके से हम आगे भी यूनियन बैंक के माध्यम से समाज में अपलिफ्टमेंट का कार्य करते रहेंगे. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील सदाफळ, पंचकृष्ण डेअरी राहता. विशेषतः युनियन बँकेचे आभार का ज्या आपल्या भागातील, आपल्या परिसरातील महिलांकरता बचत गटातील असतील किंवा वैयक्तिक असतील, अशा गोरगरीब महिलांकरता युनियन बँक कायम आपल्या पाठीशी उभी राहते आणि आपल्या समाजातील महिला शक्तींना सशक्तीकरणाकरता ही जी युनियन बँकेने मोहीम सुरू केली आहे, खरं तर खूप कौतुकास्पद बाब आहे. का जर एक कुटुंब जर सुरक्षित झालं, महिला जर सक्षम झाली तर पूर्ण कुटुंब सक्षम होतं. त्या दृष्टीने खरंच युनियन बँकेने आज जी मोहीम सुरू केली आणि त्यांनी जी सेवा चांगल्या पद्धतीने सुरू केली, तर या युनियन बँकेच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि सर्वांचे खूप खूप राहाता शहरातर्फे, राहताच्या नागरिकांतर्फे, परिसरातील नागरिकांतर्फे खूप खूप आभार, धन्यवाद. जय गुरुदेव.
आज Union Bank of India regional office अहमदनगरवरनं आमचे उपमहाप्रबंधक निशितराज सिंग सर आज या कार्यक्रमासाठी आले होते. आज Union Bank of India Shirdi, Rahata, Pravaranagar, Kolhar या सर्व शाखेंच्या वतीने स्वयंसहाय्यता समूहाला ऋण वितरण शिबिर आयोजित करण्यात आले होतं. या ऋण शिबिरामध्ये आपण 1 कोटी 24 लाखापर्यंत लोन सँक्शन केलेले असून त्यामध्ये वैयक्तिक कर्जही महिलांना वितरित करण्यात आलेले आहेत. महिला सशक्तीकरणासाठी आणि परिसरातील महिलांसाठी मग ते स्वयंसहायता समूहाच्या वतीनं असू दे किंवा वैयक्तिक ऋण असू दे, युनियन बँक नेहमीच महिलांना सशक्तीकरणासाठी अग्रेसर राहील. धन्यवाद.